संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ व दिव्यांगांचे पैसे पंचवीसशे रुपये आज रात्री नऊ वाजतापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे या जिल्ह्यांमध्ये व या नागरिकांच्या खात्यामध्ये आज रात्री नऊ वाजल्यापासून सर्वांच्या खात्यामध्ये जे की पंचवीसशे रुपये डीबीटीच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे जे की जमा होण्यास सुरुवात. तर आता यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच तपासा. तर आज सायंकाळी नऊ वाजल्यापासून टप्प्याटप्प्याने वाटप इथं सुरू होणार आहे. थेट डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बँक खात्यामध्ये तुमचे पैसे ट्रान्सफर होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये एस एम एस देखील सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये चोवीस ते अठ्ठेचाळीस किती चोवीस ते अठ्ठेचाळीस तास यामध्ये पैसे जमा होण्याकरिता या उर्वरित जिल्ह्यांमध्ये टाईम लागणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही पैसे आहेत ते आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निराधार महिला, साठ वर्षावरील वृद्ध व्यक्ती, गंभीर आजारग्रस्त, अपंग म्हणजे दिव्यांग, विधवा महिला तर यांच्या खात्यामध्ये आता हजार, काही जणांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, काही जणांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. पैसे किती मिळतील तर ते आता बरेच जणांचे प्रश्न होते की यामध्ये पंधराशे ते दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये जे की इथं पैसे मिळणार आहे. तर श्रावण बाळ योजना तर आता यांसाठी नवीन अर्ज सुरू झालेले आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांना साठ वर्षावरील दोघं पती आणि पत्नी असल्यास त्यांना जास्त रक्कम म्हणजे यांना पाच हजार रुपये जमा होतील. किती? पाच हजार रुपये. तर आता यामध्ये कधी कधी काय होते, दोन महिन्याचे पैसे मिळत नाही, तर दोन महिन्याचे जे काही पैसे आहेत तर आता सरासरी जे काही पंधराशे रुपये इथं महिना सुरू आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ व दिव्यांग तर या दोन्हीचे तिन्ही योजनेचे पैसे आता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. चाळीस टक्क्यापेक्षा जर दिव्यांग जर असेल, त्यांचे जर सर्टिफिकेट जर असेल तर अशांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये इथं संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे, दिव्यांगाचे आणि आपल्या योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता पैसे वाटप जे काही या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहे जे की पंचवीसशे रुपये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर आता विदर्भामधील जे काही पहिला आपला जिल्हा इथे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, यवतमाळ जिल्हा झाल्याच्या नंतर आपला इथे यामध्ये भंडारा, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, चंद्रपूर झाल्याच्या नंतर गडचिरोली. तर आता या जिल्ह्यांमध्ये काहीच्या खात्यामध्ये इथं हजार रुपये येत आहे, काहीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, तर काही जणांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये याप्रमाणे रक्कम जमा होत आहे. काय होत आहे? रक्कम जमा होत आहे. तर आता तुम्ही अकोल्यामधून आहात, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून आहात तर तुमच्या जिल्ह्यांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ आणि दिव्यांगांचे पैसे तिन्ही योजनेचे पैसे जे की पंचवीसशे रुपये याप्रमाणे खात्यामध्ये आले की नाही लगेच तपासा. मराठवाड्यामधील ते आपलं छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली. तर आता या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे वाटप सुरू झालेले आहे.
नंतर येते आपलं नांदेड, लातूर, धाराशिव, त्यानंतर येते बीड. तर या जिल्ह्यांमध्ये जे की आता पंधराशे रुपये, तर बरेच पहिले जे की यामध्ये निधीमध्ये हजार रुपये वाढ करण्यात आलेली आहे. किती? जो काही ऑक्टोंबरपासून ऑक्टोंबरपासून हा जो काही जी आर आहे इथं लागू करण्यात आलेला होता. तर आता तुमच्या जिल्ह्यात लागू झाला की नाही ते कमेंट करून नक्की सांगायचं की तुम्हाला पंधराशेच रुपये जमा झाले का पंचवीसशे रुपये, हे तुम्ही चेक करा. तर जी आर आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामधील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, त्यानंतर इथे आपलं धुळे, नंदुरबार. तर आता पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार. त्यानंतर जे येते आपल्या यामध्ये उत्तर महाराष्ट्र, तर यामधील येते नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार. तर आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये पंचवीसशे रुपये डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये येत आहे. काय येत आहे? डी बी टीच्या माध्यमातून. नंतर येते आपलं कोकण विभाग. कोणतं येते? कोकण विभाग. तर कोकण विभागामधील जे काही जिल्हा यामध्ये यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर आता या जिल्ह्यांमध्ये देखील पंधराशे, काही जणांच्या खात्यामध्ये पंधराशेच आलेले आहे. तर बरेच जणांचे एस एम एस आले की आमच्या खात्यामध्ये हजार, तर काही जणांच्या प पंचवीसशे रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये येत आहे. पंचवीसशे रुपयाची जी काही रक्कम आहे ते आता सर्व जिल्ह्यांमध्ये पंचवीसशे रुपये वाटप प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे इथं जमा होत आहे. तर यामध्ये चोवीस ते अठ्ठेचाळीस तास इथं लागू शकते. तर बरेच जणांना एस एम एस देखील इथं सुटलेले आहेत. तर आता पंचवीसशे रुपये जमा झाले का लगेच तुम्ही तपासा. शासनाकडून थकबाकी जे काही चालू महिन्याचा हप्ता काही लाभार्थ्यांमध्ये इथं दोन ते तीन महिन्याचे पैसे राहिलेले आहे. किती? यामध्ये तीन ते दोन महिन्याचे पैसे इथं राहिलेले आहे. हे यांचे पैसे थेट डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे तर पाठवले जाणार. महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे यामध्ये, जे की यामध्ये कोणाला पंचवीसशे रुपये इथं मिळणार आहे. काय आहे यामध्ये? कोणाला पंचवीसशे रुपये मिळणार आहे? यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, विधवा असेल, त्यानंतर गंभीर आजारग्रस्त लाभार्थी असेल तर अशांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात. तर काहींच्या खात्यामध्ये यामध्ये जे की पैसे इथं जमा होत आहे पंधराशे, दोन हजार किंवा अडीच हजार रुपये. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाले लगेच तपासा. पैसे जर आले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे? तर यामध्ये मूळ कारण म्हणजे जे की पैसे जर आले नसतील तर यामध्ये आधार लिंक नाही, डी बी टी इनॅक्टिव्ह आहे, त्यानंतर खाते बंद पडलेले आहे, तर त्यानंतर के वाय सी पूर्ण नाही किंवा तुमचा जो काही अर्ज आहे ते पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट आहे, त्यामुळे तुमचे पैसे तर रोखलेले आहेत. तर अशांनी लगेच तुम्ही खातं तपासून घ्या. तर आता यामध्ये बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमचे डी बी टी लिंक करून घ्या. ज्यांना पैसे आले नसेल त्यांनी आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर तुम्ही ग्रा समाज कल्याण विभागाशी चौकशी करा किंवा तुम्ही ऑनलाईन स्टेटस चेक करा की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही. तर सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांग योजना.